सर्पदंशाने बालिकेचा मृत्यू डॉक्टरच्या हलगर्जीपणाने मृत्यू झाल्याचा आरोप बालिकेचा मृतदेह नातेवाईकांनी आणला पोलीस ठाण्यात दोषी डॉक्टरांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी बुलढाण्याच्या भिलवाडा येथील चार वर्षीय बालिकेचा परिसरातील शेतात मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली असून जिल्हा सामान्य रुग्णालयातील डॉक्टरांकडून उपचारादरम्यान हलगर्जीपणा झाल्यानेच बालिकेचा मृत्यू झाल्याचा आरोप करून नातेवाईकांनी बालिकेचा मृतदेह बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात आणून दोषी डॉक्टरांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी लावून धरली आहे यामुळे बुलढाणा शहर ठाण्यात काही वेळ एकच खळबळ उडाली होती दरम्यान बुलढाणा शहर ठाणेदार नरेंद्र ठाकरे यांनी या प्रकरणी चौकशी करून दोषींवर कारवाई करणार असल्याचे आश्वासन दिल्याने नातेवाईकांनी शहर ठाण्यातून मृतक बालिकेचा मृतदेह अंत्यविधीसाठी नेला बुलढाणा शहरातील भिलवाड्यामधील चार वर्षीय हो, आराध्या बळीराम पिंपळे हिला आज बावीस ऑगस्टच्या दुपारी हनवतखेड परिसरातील शेतात सर्पदंश झाला त्यानंतर तिला उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले मात्र तिचा उपचारादरम्यान मृत्यू झाला वेळेवर डॉक्टरांनी पाहिजे तसा उपचार न केल्यानेच आराध्याचा मृत्यू झाल्याचा आरोप तिच्या नातेवाईकांनी केला आहे माझ्या वार्डातील आमच्या आदिवासी समाजाचे बांधव हे काही अतिक्रमणची शेती करून त्यांचा उदरनिर्वाह चालवतात तरी शेतीच्या मशागतच्या कामामध्ये लहान जे चिमुकले चार वर्षाचं बाळ आहे ते खेळता खेळता त्याला सापाचा दंश झाला आणि त्यानंतर त्यांना तत्काळ सिव्हिल हॉस्पिटल बुलढाणा येथे ॲडमिट केलं पण काही डॉक्टरांनी व नर्सांनी त्या लहान चिमुकलीकडं दु लक्ष दिलं नाही व त्यांच्या हलगर्जीपणामुळं चिमुकलीचा मृत्यू झाला व तिथून आम्ही सिव्हिल हॉस् पोलीस स्टेशनला आलो की दोषींवर कारवाई करण्यासाठी आम्ही इथे आलो गुन्हा दाखल केला आणि ठाणेदार साहेबांनी सांगितलं की सदर गुन्हे गुन्हेगारांवर आठ दिवसात आम्ही कठोर कर कारवाई करू असं आश्वासन देऊन आम्ही आंदोलन हे समाप्त केलं आज दुपारी तीन वाजता हनुमतखेड येथील शिवारामधील आराध्य पिंपळे वय वर्ष चार वर्ष या मुलीला साप चावल्यामुळे सदर मुलीला त्यांचे नातेवाईक हे सरकारी दवाखान्यामध्ये घेऊन आलेले होते पण उपचार दरम्यान सदर मुलीचा मृत्यू झालेला आहे त्यावरून सदर जे नातेवाईक आहेत मृतका मुलींचे त्यांचे असे म्हणणे झालं की डॉक्टरच्या निष्काळजीपणामुळे व उपचार उशिरा चालू केल्यामुळे सदर मुलीचा मृत्यू झालेला आहे यावरून सदर डॉक्टरवर गुन्हा दाखल करा असे म्हणून सदर काही त्यांचे नातेवाईक पोलीस स्टेशनला आलेले होते त्यावरून पोलीस स्टेशनला मार्ग दाखल केलेला आहे व सदर त्यांचा जो अर्ज आहे तो अर्ज पोलीस स्टेशन बुलढाणा शहर येथे आम्ही स्वीकारला आहे आम्ही सदर सी एस साहेब जे आहेत त्यांच्याकडे सदर अर्ज पाठवून साधारण नेमका डॉक्टरच्या पणामुळे मृत्यू झाला किंवा कसे याबाबत त्यांच्याकडून अहवाल आल्यानंतर गुन्हा दाखल करण्याची तजवीज ठेवलेली आहे